नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज येथे मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाला दूध कसं बनवायचं आणि त्यासाठी मसाला कसा तयार करायचा येथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा मसाला घरीच तयार करून मसाला जास्त दिवस कसा टिकवता येईल हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर येथे मी मसाला दूध बनवण्यासाठी एक लिटर दुधाचा वापर करणार आहे. तर यासाठी आपण म्हशीच्या दुधाचा वापर करणार आहे, कारण म्हशीचं दूध हे फुल क्रीमी असते, म्हणजे घट्ट असते. म्हणजे म्हशीचं दूध हे आटल्यानंतर लवकर घट्ट होते. आणि मसाला दूध बनवण्यासाठी तुम्ही गाईच्या दुधाचा वापरसुद्धा करू शकता, पण म्हशीच्या दुधापेक्षा गाईचं दूध जरा पातळच असते. त्यासाठी आपल्याला इथे गाईचं दूध जर का वापरायचं असेल तर गाईचं दूध आपल्याला थोडं जास्त घ्यावं लागेल आणि गाईचं दूध आपल्याला गॅसवरती सुद्धा जास्त वेळ आटवावं लागेल. त्यासाठी येथे मी म्हशीच्या दुधाचाच वापर करणार आहे. तर एका बाजूने आता आपण इथे दूध उकळायला ठेवून देऊ आणि दुसऱ्या बाजूने आपण मसाला कसा बनवायचा ते बघू. मसाला तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला येथे दहा बारा काजू घेणार आहे. त्याचबरोबर आपण येथे दहा बारा बदामसुद्धा घेणार आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये दहा बारा पिस्तेसुद्धा घेणार आहे. तर आता इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि मोजून घेतलेलं सर्व साहित्य आपण यामध्ये टाकून घेऊ. तर आता हे सर्व साहित्य आपण थोडं परतून घेणार आहे. तर पावसाळ्यामध्ये या ड्रायफ्रूट्समध्ये थोडा ओलावपणा आलेला असतो, तर तो निघून जायला हवा म्हणून आपण हे थोडं परतून घेणार आहे. तर हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण परतून घेतल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकायला मदत होते. तर येथे आपल्याला हे साहित्य जास्तसुद्धा परतून घ्यायचं नाही, म्हणजे याला डाग वगैरे पडतील एवढं सुद्धा आपल्याला येथे परतून घ्यायचं नाही. फक्त मंद आचेवरती आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झालेले आहे. तर आता हे ड्रायफ्रूट्स आपण थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि हे ड्रायफ्रूट्स आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर येथे आता आपले ड्रायफ्रूट्स पूर्ण थंड झालेले आहे आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर आता आपण यामध्ये थोड्या केसरच्या काड्यासुद्धा टाकून घेऊ. तर आता आपल्याला या ड्रायफ्रूटची एकदम बारीक पावडर करायची नाही. तुम्हाला दिसत असेल येथे आपण अशी ही जाडसर पावडर तयार करून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला येथे ही पावडर तयार करून घ्यायची आहे. तर येथे आता आपली ही ड्रायफ्रूटची पावडर तयार झालेली आहे. तर आता आपण यामध्ये काही मसालेसुद्धा घालून घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूने आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला मधून मधून हलवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे दूध चांगलं पाच ते सहा मिनिटं उकळून घेतलेलं आहे. तर आता आपण येथे ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतलेली आहे, तर ती आपण यामध्ये साधारणतः तीन ते चार चमचे टाकून घेऊ आणि चमच्याने आपण ही पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दोन चमचे वेलदोडे आणि तीन चमचे साखर अशी मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. तयार करून घेतलेली पावडर त्यातील एक चमचा पावडर मी यामध्ये वापरणार आहे. म्हणजे वेलदोडे आणि साखर दोन्ही मिळून आपण यामध्ये एक चमचा पावडर यामध्ये वापरणार आहे.
वेलदोडे आणि साखर जर का आपण मिक्सरमधून एकत्र फिरवून घेतली तर याची पावडर चांगली बारीक तयार होते. आणि तयार करून घेतलेली पावडर जर का आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली तर महिनाभरसुद्धा टिकून राहू शकते. तर आता आपण यामध्ये पाऊण वाटी साखर टाकून घेऊ. पाऊण वाटी म्हणजे दीडशे ग्रॅम साखर आपण यामध्ये वापरणार आहे. दुधामध्ये साखर टाकून घेतल्यानंतर दूध थोडं पातळ होते, तर आपल्याला हे दूध थोडा वेळ अजून आटून घ्यावं लागेल. आता परत आपण हे दूध दोन ते तीन मिनिटं उकळून घेऊ. बाहेरून जेव्हा आपण मसाला विकत आणत असतो त्यामध्ये शक्यतो मिल्क पावडरचा वापर असतोच. तर या मसाल्यामध्ये मिल्क पावडर वापरल्यामुळे दुधामध्ये दाटसरपणा येतो, म्हणजे दुधाला घट्टसरपणा येतो. तर आता आपण यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालून घेऊ, म्हणजे यामध्ये आपण दोन चमचे दुधाची पावडर घालणार आहे आणि हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि थोडे जाडसर काजू आणि बदामचे काप केलेले आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि यामध्ये आपण खिसून थोडं जायफळ टाकून घेऊ. यामध्ये आपण जायफळचा वापर केल्यामुळे दूध पचायला जड जात नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला या दुधाला फक्त उकळ काढून घ्यायची आहे. सुरुवातीलाच आपण ड्रायफ्रूट्स फिरवून घेतले, त्यामध्येच आपण केसरसुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे या दुधाला छान असा पिवळसर रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण केसरच्या काड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला वेगळा रंग टाकण्याची गरज पडत नाही. तर आता आपल्याला येथे हे दूध जास्त आटवण्याची गरज नाही. तर मसाला दूध हे जास्त घट्ट नसते, त्यामुळे आपण इथे जास्त दूध आटवणार नाही. तर आता इथे आपलं मस्त असं मसाला दूध तयार आहे. आणि घरचं साहित्य वापरूनच आपण येथे मसाला दुधासाठी मसालासुद्धा तयार करून घेतलेला आहे. या दुधामध्ये आपण हे सर्व साहित्य वापरलेलं आहे. हे जर का आपण एका बरणीमध्ये भरून ठेवलं तर हा मसाला एक महिना तरी टिकून राहू शकतो. म्हणजे तुम्ही हे सर्व साहित्य एकत्र जरी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एका बरणीत भरून ठेवलं तरीसुद्धा हा मसाला खराब होणार नाही. आणि आपल्याला जेव्हा मसाला दूध तयार करायचा असेल तेव्हा आपण हा मसाला वापरू शकतो. मसाला दूध बनवण्यासाठी आज आपण येथे साधारणतः पाच ते सहा चमचे मसाला वापरलेला आहे. आणि गोडच्या प्रमाणासाठी आपण येथे साधारणतः पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. तर गोडचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि ग्लासमध्ये आपण मसाला दूध टाकून घेतल्यानंतर यावरती आपण थोड्या केसरच्या काड्या टाकून घेऊ आणि यावर आपण थोड्या गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेऊ, म्हणजे हे दिसायला अजूनच छान दिसते. गुलाबाच्या पाकळ्या असतील तर टाकून घ्या, नाही असतील तरीही काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही दुधाचा मसाला आणि मसाला दूध नक्की करून बघा. दुधाचा मसाला आणि मसाला दूध केल्यानंतर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.